सांगता आलं नाही. काय आलं? पाणी दिलं हातावरती. आपल्या शरीरामध्ये लाखो छिद्र आहे, बरोबर ना? मगाशी सरांनी सांगितलं की आपल्या शरीरात पण लोह आहे, ज्याला आयर्न म्हणलं जातं, त्याला एक खेचलं गेलं. विदिन सेकंदामध्ये तुमचं ब्लड सर्क्युलेशन पण झालं आणि तुमचं ऑक्सिजन लेवल वाढल्यामुळं ही एनर्जी तुम्हाला मिळाली. ओके, आता मोबाईलचं रेडिएशनचं पण दुष्परिणाम बघायचे ना आपल्याला. मोबाईल आहे सर, व्हॉट्सअप फक्त तुमचं ओपन करा. व्हॉट्सअप ओपन केलं तर 5% रेडिएशन आहे व्हॉट्सअपमध्ये. आपण बराच वेळ बोलतो, तर एखादं ओपन करा. नेट चालू आहे? ओके, बस ठेवा मोबाईल. तर जी एनर्जी यांना पाण्यामुळे मिळाली होती, यांनी फक्त व्हॉट्सअप ओपन केलं, किती सेकंद घेतला हातात मोबाईल? 5 ते 10 सेकंद, बरोबर ना? तर बघायचं की सेम मुवमेंट करायची. बघा, एक, दोन, लावा टाका, लावा. किती फरक पडला बॅलन्स मध्ये, बरोबर? परत एकदा बघायचं. ओके. बघा, लावा टाका पूर्ण. एक, दोन, तीन. काय होतंय? जातोय का? माझ्या खेचण्यात काय बदल आहे का? मी साईडला ओढतोय का? खेचतोय कुठं? खालीच खेचतोय ना? एवढा फरक पडतो आपल्या प्रोडक्टमुळे. बघा, दुसरा एक प्रोडक्ट आहे आपला. हं? नाही, देतो ना, यांना पण देतो. जरा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने देतो, माझ्या पद्धतीने देतो. हा प्रोडक्ट आता मग सरांनी सांगितलं, ज्यांनी बनवलंय त्यांचं नाव आहे डॉक्टर सागर जोशी सर. महाभारतामध्ये कर्ण प्रत्येकाला माहित आहे. कर्णाच्या कानामध्ये काय होतं? कवच कुंडल होती. तसं हे आपल्यासाठी कवच कुंडल म्हणून काम करतं. मी कवच कुंडल याच्यासाठी का म्हणतो, तर डॉक्टर सरांनी सांगितलंय, डॉक्टर सागर जोशी सरांनी, हे जर तुम्ही फक्त याच्या संपर्कात राहिला तर हार्ट अटॅक तुम्हाला 80% तर येणारच नाही. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडस डेमो दाखवतो. बघा मुवमेंट. हे फक्त आपल्या शरीरात संपर्कात जरी आलं तर जसं पाण्यामुळे ब्लड सर्क्युलेशन झालं, तसं याच्यामुळे पण ब्लड सर्क्युलेशन होतं, ऑक्सिजन लेवल वाढतं. तसं उभा राहा, मग सारखं सेम प्रोसेस. बघा, खेचतो, ताकद लावतो, तुम्ही तुमची ताकद लावा. एक, दोन, तीन. किती फरक पडला? बरोबर वाटतंय की नाही? आता मोबाईल या सरांना कोण बोलवतं?
अशोक कोणतं?
उचलून खिशात ठेवा.
मगाशी काय झालं, एका फोनचं आपण व्हॉट्सअप ओपन केलं तर रेडिएशनमुळे आपली एनर्जी गेली. आता दोन फोनची 100% रेडिएशन, म्हणजे कॉल दोन्ही फोनचे चालू आहेत. दोन्ही फोन तुमच्या ताब्यात देतो, खिशामध्ये ठेवा किंवा हातात धरा. मी खेचतो, काय फरक पडतोय चेक करा. एक, दोन, लावा ताकद पूर्ण. बरोबर. आता एक फोन काढा कुठलाही, एक कुठलाही काढा, ब्रेसलेट पण काढा. बघा सर, तुमची एनर्जी आहे का? चेक करा एनर्जी. एक फोन दिलाय.
येस.
लावा ताकद सर. एक, दोन, तीन, लावा ताकद. हात साईडला ढकलू नका. काय होतंय समोरच्यांना, काय होतं, मी तिरकं खेचतोय असं नको.
माझा बॅलन्स हा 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 बरोबर.
बघा, एक, दोन, तीन, लावा ताकद, लावा, लावा, लावा.
हा.
बरोबर, बॅलन्स गेलेला आहे. चालेल, ओके, thank you sir. थांबा 2 मिनिट तुम्ही तसं प्रोडक्ट तुमच्या हातामध्येच द्या, मग काय सारखं यांच्या हातामध्ये. बघा सर, मी आता यांच्यामध्ये एक असं ट्रायल घेतो. आपला प्रोडक्ट म्हणजे परिस प्रत्येकाला माहित आहे.
येस.
परिस लोखंडाच्या संपर्कात आलं तर काय करतो? लोखंडाचं सोनं करतो. तसं आपला प्रोडक्ट सोनं करत नाही, पण आपण ज्याच्या संपर्कात राहू त्याची प्रत्येकाची एनर्जी लेवल वाढवायला आपण मदत करतोय. कसं करतोय तर तुम्हाला त्याचं प्रात्यक्षिक करतो. सर, हातात घाला तुमचा पेपर. सर, सेम बघायसारखं आहे. हा, करायचं सेम उभं राहा. नाही, करा, असू दे, काय अडचण नाही. हा, त्याचे तास अंगठा अंगठा लावायचं. बघा. त्यांच्यासारखं सेम मी करतो. म्हणून वर ओढू नका, स्टेबल राहा. काय होतंय, वर ओढायच्या नंतर हात साईडला जातोय, त्यामुळे मी साईडला ओढतोय असं होतोय. म्हणून फक्त ताक उभा राहा, ताकद लावा. बघा, एक, दोन, तीन, लावा ताकद. सर, बॅलन्स गेलं. काय करा सर, प्रोडक्ट त्यांच्या हातात आहे, फक्त त्यांना सेकंद द्या, हातात हात द्या बस, सोडा. बरोबर. किती सेकंद दिला हातात हात? 2 सेकंद, बरोबर. बघा यांची एनर्जी लेवल किती वाढली. सर बघा सर, सेम करतो, ताकद लावा पूर्ण. एक, दोन, तीन, लावा ताकद. Okay, thank you. बघा आपल्या प्रोडक्टची किती ताकद आहे. मला डेमो देण्याबद्दल सरांनी.